24 जून रोजी रवी प्रदीप खोमणे, वयवर्ष 36, व्यवसाय संस्था चालक, राहणार गांधीनगर, जालना यांच्या तक्रारीवरून चंदनझिरा पोलीस ठाणे येथे खंडणीचा गुन्हा दाखल. खंडणीचा गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी तात्काळ पथके तयार करून खंडणी मागणारे आरोपी करण विलास निकाळजे, वयवर्ष 25, निलेश रावसाहेब निकाळजे, वयवर्ष 25, राहणार तांदुळवाडी, जिल्हा जालना, तसेच मयूर कुंडलिक निकम, वयवर्ष 21, राहणार कन्हैयानगर याचा तात्काळ शोध घेऊन ताब्यात घेतले असता या खंडणीची गुन्ह्याची तीन आरोपींनी कबुली दिल्याचं समजते. या गुन्ह्यातील 7,91,500 रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली 10 लाख रुपयांची टोयोटा कार, 1 लाखांचे सोने यासह 2 लाख किमतीचा कॅमेरा असा एकूण 21 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती मिळते आहे. पुढील अधिकची कारवाई चंदनझिरा पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रसाद पवार, रमेश राठोड यासह अन्य स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी यांनी केले आहे. या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
खंडणी मागण्यावरती स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली, काय माहिती सांगा?
दिनांक 24/6/2025 रोजी फिर्यादी नामे रवी प्रदीप खोमणे, वय 36 वर्षे, व्यवसाय संस्था चालक, चमन जालना, गांधी चमन जालना यांनी पोलीस ठाणे चंदनझिरा येथे खंडणीची तक्रार दिली. त्या तक्रारीचा आशय असा होता की काही लोकांनी त्यांना संस्था बंद पाडू आणि पिस्टलचा धाक दाखवून 40 लाख रुपये खंडणी वसूल केली. तसेच परत 70 लाखाची खंडणी मागितली. त्या गुन्ह्याचा समांतर तपास करताना माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर आणि city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यातले मुख्य आरोपी करण विलास निकाळजे, निलेश रावसाहेब निकाळजे, दोघे राहणार तांदूळवाडी, तसेच मयूर कुंडलिक निकम राहणार कन्हैयानगर अशा तीन आरोपींना ताब्यात घेतले होते व खंडणीतील गुन्ह्यात वापरण्यात आलेली कार व खंडणीतील रक्कम असं त्यांच्याकडून 21,04,700 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून त्यांना पुढील तपासकामी पोलीस ठाणे चंदनझिरा यांच्या ताब्यात दिले आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची 5 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केली आहे. पुढील तपास चंदनझिरा पोलीस स्टेशन करीत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.